श्रोते हो, मी Mandar Dharmadhikari आज आपल्याला श्री अरुण हरकारे लिखित एक नवीन कथा घेऊन येत आहे. कथेचं नाव आहे कुणी म्हणेल वेडी मला. श्रोते हो, आपण जर अद्याप आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. तर श्रोते हो, मी Mandar Dharmadhikari कथा सुरू करत आहे कुणी म्हणेल वेडी मला, भाग पहिला. भावनाला वाटलं आजचा दिवस खूप मोठा आहे. मार्च महिन्याचा उन्हाळा जाणवत होता. मुंबईच्या लोकांना जरी त्याची सवय होती, पण त्या लहानशा दुकानात जिथे कुठूनही ताजी हवा येत नव्हती अशा ठिकाणी काम करणं म्हणजे कठीणच होतं. नॅशनल नावाचं ते दुकान गिरगावातल्या एका अरुंद रस्त्यावर एका उंच बिल्डिंगच्या तळमजल्यावर होतं. आजूबाजूला मोठ्या इमारती होत्या, त्यामुळे हवा यायला कोणताही मार्ग नव्हता. त्या कपड्याच्या दुकानाच्या वर एक छोटा माळा होता. कपडे आणायला ठेवायला कितीतरी वेळा माळ्यावर ये जा करावं लागायचं. सारखा जिना उतरून चढून भावनाचे पाय दुखायला लागले होते. ते कपड्याचे ढीग, कपडे विकत घ्यायला येणारी माणसं आणि उकाडा याचा अगदी त्यांना वीट आला होता. हे दुकान होतं ते विमलाबाईंचं. विमलाबाई भावनाच्या मालकीण. सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत त्या दुकानातल्या मुलींकडून हाडं खिळखिळे होईपर्यंत काम करून घ्यायच्या. दुकानात भावनाच्या सोबत आणखी 2 मुली होत्या. त्यातली एक होती ती विजया. विजया उंच आणि सडपातळ होती. तिच्याच रूममध्ये भावना शेअर करून राहत होती. कधी कधी भावनाला वाटायचं, आपण जेवढं काम करतो तेवढं या दोघींनी सुद्धा करावं. गिरायकं आली की खूप त्रास द्यायची. काही काही बाया तर 50-60 साड्या उलगडायला सांगून काहीच खरेदी न करता निघून जायच्या. मग सर्व साड्यांच्या परत घड्या घालायच्या, त्या रॅकमध्ये लावायच्या. अतिशय कंटाळवाणं काम होतं. पण हे सगळं करताना कंटाळा आला आहे किंवा चिडले आहेत हे दाखवता येत नव्हतं. गिरायकांशी बोलताना चेहऱ्यावर कायम हास्य ठेवायला लागायचं. एवढं सगळं केल्यानंतर एखादं गिराईक काहीच विकत न घेता निघून जायचं तेव्हा बाई खूप चिडायच्या. आजची संध्याकाळ पण तशीच जात होती. भावना दुकानाच्या मागे असणाऱ्या बाथरूममध्ये आली. तोंड धुतलं, पर्समधून छोटा आरसा आणि पावडरचा डबा काढला. आरशात बघून तोंडाला पावडर लावताना तिच्या मनात सारखा हाच विचार येत होता की आपलं आयुष्य या घाणेरड्या दुकानात मालकिणीच्या शिव्या खाण्यातच जाणार आहे की काय. भावना तरुण होती, दिसायला सुंदर होती. तिच्याच वयाच्या इतर मुली जे करायचं ते आपण देखील करावं असं तिला वाटायचं. कितीतरी वेळा दुसरी एखादी चांगली नोकरी मिळावी म्हणून तिने प्रयत्न केला, पण यश मिळत नव्हतं. म्हणून ही नोकरी देखील सोडता येत नव्हती.
गावी म्हातारी मावशी होती, मावशीची मुलं होती, पण त्यांना भावनाकडे लक्ष द्यायला वेळ अजिबात नव्हता. भावना या जगात एकटी होती, म्हणून इच्छा असली किंवा नसली तरी तिला नोकरी करावी लागत होती. आई वारली त्याला आता वर्ष होत आलं होतं. आईच्या अंत्ययात्रेला देखील शेजाऱ्यांकडे पैसे मागावे लागले होते. आई गेल्यानंतर भावनाला प्रत्येक दिवस अडचणीत काढावा लागला. त्याच वेळेस पेपरमध्ये दुकान काम करणाऱ्या काही मुली हव्यात म्हणून जाहिरात आली होती आणि भावनानं अर्ज केला. इंटरव्ह्यू करता भावना मुंबईत आली तेव्हा राहण्याचा प्रश्न डोळ्यासमोर आला. मावशीच्या ओळखीच्या दादरला एक बाई होत्या, त्यांच्या घरी भावना उतरली. त्यांच्या दोन छोट्या खोल्यात 9 माणसं राहत होती. त्याच लोकांना जागा नसताना आपण इथे कसं राहणार हा विचार तिच्या मनात येत होता. त्या सुमारास भावनाची विजयाशी ओळख झाली. विजया भावनापेक्षा 1-1.5 वर्षांनी मोठी असावी. विजयाची घाटकोपरला एक रूम होती. त्यात पार्टनर म्हणून भावनाला राहता येईल असं विजयाने सुचवलं आणि भावना विजयाबरोबर राहायला गेली. विजयामध्ये काही दुर्गुण होते तर काही सुगुण होते, हे भावनाला तिच्यासोबत राहायला आल्यानंतर काही दिवसातच समजलं. विजया कशी असली तरी तिनं जागा दिली असल्यामुळे तिच्या मनाप्रमाणे वागायला हवं होतं. विजय तशी नशिबान होती, कारण आयुष्यातील पुढची वाटचाल करायला तिला जोडीदार मिळाला होता. पण भावनाचं तसं कोणीच नव्हतं. दिलीप देवधरशी विजयाचं लग्न ठरून जवळजवळ वर्ष होत आलं होतं. दिलीप देवधरचं विजयावर खूप प्रेम होतं, पण त्याला चांगली नोकरी नव्हती म्हणून अजून लग्न झालं नव्हतं. दोघांचा साखरपुडा झाला आणि 2-3 महिन्यातच दिलीपला नागपूरहून इंटरव्ह्यूचा कॉल आला. तिथे नोकरी देखील मिळाली. आता तो नागपूरलाच होता. पगार कमी होता. दुसऱ्या नोकऱ्या शोधणं सुरू होतं आणि दुसरी नोकरी मिळेपर्यंत विजयाला त्या कापडाच्या दुकानातच नोकरी करावी लागत होती. गेल्या 2-3 महिन्यापासून विजया कोणावरती तरी रागवली होती. सारखा कसला तरी विचार करत असायची. तिला तसं विचार करताना बघितलं की भावनाला वाईट वाटायचं. कधी कधी विजया भावनाला दिलीप बद्दल सांगायची, त्याची आलेली पत्र वाचून दाखवायची, तर कधी त्याला लिहिलेली पत्र दाखवायची. पण काही क्षणानंतर तिला काय व्हायचं कोणास ठाऊक, ती पत्र फाडून टाकायची. भावनाला खूप वाईट वाटायचं. मनात विचार यायचा, तिथे दिलीप हिच्या पत्राची वाट बघत असेल आणि ही त्याला एक महिना पत्रसुद्धा पाठवत नाही. काही दिवसापासून विजयाच्या आयुष्यात एक नवीन प्रकरण सुरू झालं. रात्री दुकान बंद व्हायची वेळ आली की एक तरुण यायचा. त्याच्याजवळ कार देखील होती. मग ते कधी सिनेमाला नाहीतर हॉटेलमध्ये जेवायला जायचे. विजय तशी सुंदर होती म्हणून तो तरुण तिच्याकडे आकर्षित झाला असावा याची भावनाला खात्री होती. खरं तर विजयाला काय करते याच्याशी भावनाचा काही संबंध नव्हता. विजयाशी याबाबत बोलावं की नाही हा विचार तिच्या मनात यायचा.
एकदा भावनाने तो विषय काढलाच. म्हणाली, विजू, तुझं हे वागणं तसं बरं नाही बरं का. तू कशाबद्दल बोलतेस? प्रश्नाचा रोख लक्षात आला नाही म्हणून विजयाने विचारलं. तुझे दिलीपशी लग्न ठरलंय ना? हो. मग असं दुसऱ्या तरुणाबरोबर सिनेमाला जाणं वगैरे? तू वेडी आहेस भावना, तू स्वतःसारखीच सगळ्यांना समजतेस. तो दुसरी नोकरी शोधतोय, ती त्याला कधी मिळेल कोणास ठाऊक. मी किती दिवस वाट बघू? तुझं आपलं बरं आहे, तू आणि तुझी नोकरी, तुझे कसलेच दुसरे विचार मनात येत नाहीत. त्यानंतर भावनानं दिलीपचा विषय परत काढला नाही. पण का कोण जाणे, तिच्या मनात दिलीपचेच विचार यायचे. वाटायचं तो तिथे कितीतरी स्वप्न रंगवत असेल, विजयाचा विचार करत असेल. ही अशी वागली हे समजलं तर त्याला किती वाईट वाटेल. भावना दिलीपला कधी भेटली नव्हती, पण विजयाकडून तिला त्याच्याबद्दल बरंच समजलं होतं. विजय चांगल्या मूडमध्ये असली की सारखी त्याच्याबद्दल बोलायची. कधी दिलीपची पत्रे वाचून दाखवायची. तेव्हा भावनाला वाटायचं जगात या पत्रा इतकं सुंदर काहीच नसेल. तो सुद्धा मोकळेपणाने सगळं लिहायचा. त्याचं विजयावर खूप प्रेम आहे याची भावनाला कल्पना आली होती. विजयापेक्षा भावनाच त्याच्या पत्राची जास्त वाट बघायची. पत्र आली की ते विजयाला द्यायची आणि ते वाचताना तिच्या चेहऱ्यावर येणारे हावभाव निरखीत बसायची. त्यांच्या रूममध्ये दिलीपचा एक फोटो होता. फोटोमध्ये तो हसत होता. त्याचा तो हसरा चेहरा भावनाने इतक्या वेळा बघितलं होतं की वाटायचं आपली आणि दिलीपची खूप जुनी ओळख आहे. अशाच एका संध्याकाळी दोघी कामावरून रूममध्ये आल्या. भावना म्हणाली, आज उकाड्याने अगदी जीव गेला नाही? मी तर अगदी थकून गेले आहे. थकले तर मी सुद्धा आहे, विजय म्हणाली, पण मला जेवायला बाहेर जायचं आहे. त्या ऐकताच भावना गप्प बसली. ही दुसऱ्या कोणासोबत जेवायला जाणार असेल याची तिला कल्पना आली. मनात आलं म्हणावं, बाई तुझी मजा आहे. पण आपण असं बोललो तर आपल्यालाच कमीपणा दिसेल हे लक्षात येतच ती गप्प बसली. पण दिलीपचा विचार मनात आला. वाटलं तो जेवला असेल की नाही कोण जाणे. तो कुठल्या हॉटेलमध्ये जेवतो, तिथलं जेवण कसं असतं, त्याला ते आवडतं की नाही, हे विचार तिच्या मनात कसे येत नाहीत. पण मनातले विचार मनात ठेवून भावना म्हणाली, तसं काही आज जास्त गरम होत नाही. आता 2-4 दिवसात पाऊस पडला म्हणजे मग हवेत गारवा पसरेल. विजय तिच्याकडे बघून हसली. भावनाला वाटलं ही आपल्याला मुद्दाम चिडवते. विजय गेल्यानंतर भावना बराच वेळ गॅलरीत उभी राहून विजया गेली त्या दिशेने बघत बसली. विजया बसमध्ये बसली तेव्हा तिच्या मनात देखील भावनाचेच विचार येत होते. वाटत होतं भावना आपल्या एवढी सुंदर आहे तरी तिला कुठे बाहेर जावं असं का वाटत नाही. तशी स्वभावाने गरीब आहे, केर काढणं, धुणं वगैरे कामं तीच करते. जरा चांगला मेकअप केला आणि चांगल्या क्वालिटीचे कपडे वापरले तर ही आपल्यापेक्षा सुद्धा सुंदर दिसेल. पण तिची स्वतःची काहीतरी विचित्र मतं आहेत, त्यामुळे वेडपटासारखी वागते. विजयाचं बाहेर हिंडणं फिरणं सुरूच होतं. तशी नोकरी रेग्युलर सुरू होती. एकदा दोघी कामावरून परत आल्या. रूममध्ये येताच भावनानं दारा खिडक्या उघडल्या, पंखा सुरू केला आणि पलंगावर बसले.
रूम एक साधी होती. आपली कामं दुसऱ्यावर ढकलण्यात विजया पटाईत होती. भावनाला कोणाची पटकन दया येते हे विजयाला माहीत होतं. स्वतःजवळचे पैसे संपले की ती बरेच वेळेला भावनाकडून पैसे घ्यायची, पण ते तिने परत मात्र कधीच दिले नाही. विजयाने एक उशी उचलली आणि ती अंथरुणावर डोकं ठेवून म्हणाली, आज माझे पाय खूप भरून आलेत ग, जरा चहा ठेवतेस? भावना तिच्याकडे बघून हसली. काही न बोलता ती स्वयंपाकघरात गेली. भावनाने चहा करून आणला, कप विजयाच्या हातात दिला आणि खुर्चीत बसली. समोर टेबलावर दिलीपचा फोटो ठेवला होता. बराच वेळ ती त्या फोटोकडे बघत होती. तू दिलीपचा फोटो सारखा का बघत असतेस ग? विजयाने विचारलं. भावनाचे गुलाबी गाल आणखी गुलाबी दिसले, पण फोटोकडेच बघत ती म्हणाली, तुला त्याची आठवण येत नाही का ग? कोण म्हणता येत नाही? कालच तर त्याला नाही का मी पत्र लिहिलं? अगं पण ते 3-4 पत्र आल्यानंतर त्याची. तुला कल्पना नाही भावना, कामावरून आलं ना की थकल्यासारखं होतं, काहीच करावंसं वाटत नाही. अगं पण तुझं त्याच्याशी लग्न ठरलंय ना? लग्न ठरलंय याचा अर्थ प्रत्येक पत्राचं उत्तर द्यायलाच पाहिजे असं थोडी आहे. काही काही वेळेला दुकानात देखील कोणी नसतं, तिथे देखील तू पत्र लिहू शकतेस. हे बघ, मला त्या दिलीपचा खूप राग आलाय. वाटलं होतं नागपूरला गेला की तो मला काही पैसे वगैरे पाठवेल. आजपर्यंत एकदाही त्याने मनी ऑर्डर पाठवलेली नाही. मी आता 22 वर्षाची झाली, आणखी किती वर्ष त्याची वाट बघत बसायची? मी तर विचार करते त्या कारवाल्या तरुणाशीच लग्न उरकून टाकावं. भावनाला धक्का बसला. नकळत तिचं लक्ष दिलीपच्या फोटोकडे गेलं. विजयाच्या या वागण्याला काही अर्थ आहे का? कितीतरी महिन्यापासून तो चांगली नोकरी मिळवण्याची खटपट करत असावा. समजा विजयाने दुसऱ्या एका तरुणाशी लग्न केलं तर त्याला किती धक्का बसेल? आणि विजय अशी कशी काय वागू शकते? हा त्याचा विश्वासघातच होता. 1-1.5 वर्ष त्याने जी स्वप्न बघितली त्याचा चुराडा होणार होता. का कोण जाणे, पण भावनाला वाटत होतं विजयानं त्याला असं फसवू नको. तो दिसायला तसा स्मार्ट होता. विजयानं ते सांगितलं होतं. एकदा विजया म्हणाली होती, दिलीपनं मला वचन दिलेलं आहे, तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाशीच लग्न करणार नाही. पण त्याला आता चांगली नोकरी मिळत नाही म्हणून मी तसंच बसून राहावं की काय? विजय आता दुसऱ्याशी लग्न करायला निघाली होती. भावना स्वयंपाकघरात आली. स्टोव्हवर भाताचं आदण ठेवलं. मनात विचार आला, आपल्याला काय करायचंय? त्या दिलीपला आणि विजयाला काय करायचं असेल ते करू द्या. पण त्या दोघांचे विचार मनातून काही जात नव्हते. दोघांचं लग्न झालं किंवा नाही झालं तरी भावनाला त्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. पण का कोण जाणे, सारखं वाटायचं तिनं दिलीपला असं फसवायला नको. मी जर विजयाची जागी असले तर? भावनाच्या मनात विचार आला. मग का कोण जाणे, ती हसली, उगाचच लाजली. वाटलं आपल्याला वेड लागलाय की काय? कोण हा दिलीप? त्याला कधी आपण बघितलं पण नाही. त्याचे विचार का मनात येतात? विजयानं वाचून दाखवलेल्या पत्रातला शब्दांशब्द लक्षात आहे. डोळे मिटलेले असले तरी त्याचा चेहरा स्पष्ट दिसतो. विजया त्याची पत्र वाचून दाखवायची तेव्हा वाटायचं कानात बोळे खुपसून घ्यावेत, नंतर आपल्यालाच त्रास होणार आहे हे देखील माहीत असायचं. पण तरी वाटायचं काय लिहिलंय त्या पत्रात हे समजलं तर बरं होईल.
कधी कधी वाटायचं आपल्याला त्रास व्हावा म्हणून मुद्दामून ही विजया पत्र वाचून दाखवत होती. मला त्यानं पत्र लिहिली असती तर मी कधीच दुसऱ्या कोणाला वाचून दाखवली नसती, कोणाकडे बघितलं देखील नसतं. आयुष्यभर त्याची वाट बघत थांबले असते. 2 दिवसापूर्वी पत्र आलं होतं. त्यातल्या काही ओळी भावनाला अजून आठवत होत्या. मी इथे एका लॉजमध्ये जागा घेतली. त्या हॉलमध्ये झोपतो. तिथे अजून माझ्यासारखे 12 जण आहेत. रात्री 12:30-1 वाजेपर्यंत त्यांच्या गप्पा सुरू असतात. पण मी आपला अंथरुणावर पडून डोळे मिटून घेतो आणि तुझ्याबद्दल विचार करतो. वाटतं एखादी चांगली नोकरी मिळाली की मस्तपैकी ब्लॉक घ्यावा. तुला जो आवडेल तोच रंग आपण त्याला देऊ. पडदे देखील त्याच रंगाचे. फर्निचर कोणतं घ्यायचं हे मात्र अजून ठरवलेलं नाही. कधी ते दिवस संपतायत आणि चांगले दिवस येतात देव जाणे. विजया पत्र वाचत होती आणि भावनाचं सगळं शरीर का कोण जाणे उगाचच थरथरत होतं. वाटत होतं संपूर्ण शरीरातून विजेचा प्रवाह वाहतोय. पत्र वाचून झाल्यानंतर भावना म्हणाली, विजया तू वेडी आहेस. दिलीप सारखा तुझा विचार करतो हे त्याच्या पत्रावरून दिसतं. नुसत्या पैशाकरता त्याला सोडून जाणं हे पटत नाही. हे बघ भावना, विजया तिला समजावत म्हणाली, हे प्रेम वगैरे सिनेमा नाटकात ठीक आहे, या जगात पैशाशिवाय कशालाच किंमत नाही. अगं पण आयुष्यात प्रेम नसलं तर नुसता पैसा काय चाटायचा आहे? तू हे मनापासून बोलतेस तर मग तुझ्याशी जे तरुण बोलण्याचा प्रयत्न करतात त्यांच्याशी तू बोलत का नाहीस? मला त्यांच्याशी बोलावं असं वाटत नाही म्हणून. भावना, मला कधी कधी तुझ्याबद्दल खूप वाईट वाटतं. माझ्याऐवजी तुझं दिलीपशी लग्न ठरलं असताना त्याच्यावर ही वेळ आली नसती. तुला त्याची एवढी काळजी वाटते तर त्याच्या पत्राचं उत्तर तूच का नाही देत? मला काय वेड नाही लागलं? तुला त्याच्याशी लग्न करायचंय, त्याच्या पत्राचं उत्तर तूच द्यायला पाहिजेस. त्यानंतर विजया हसून निघून गेली. भावनाला वाटलं आपण खूप एकटे आहोत. मनामध्ये एखाद्या तरुणाचं चित्र रंगवलं होतं, त्याचाच ती नेहमी विचार करायची. तिला वाटायचं आपण त्याच्यावर विजयासारखं प्रेम केलं नसतं, किती संकट आली असती तरी त्याचा विश्वासघात केला नसता. पण जोपर्यंत तिच्या स्वप्नातला तरुण मिळणार नव्हता तोपर्यंत असंच एकटीला आयुष्य काढावं लागणार होतं. आयुष्यामध्ये सध्या तरी कष्टच लिहिले होते. दिवसभर दुकानात काम करायचं, संध्याकाळी खोलीवर आलं की स्वयंपाक करायचा. विजया बहुतेक कुठेतरी बाहेर गेलेली असायची. संध्याकाळी विजया बाहेर गेल्यानंतर भावना आरशापुढे उभी राहायची. कितीतरी वेळ स्वतःचा चेहरा निरखीत असायची. आरसा तिला सांगत होता, आपण विजया एवढे सुंदर नाही याची भावनाला कल्पना होती, पण तिच्यापेक्षा सडपातळ आहोत. दोन केसाच्या वेण्या आपल्याला शोभून दिसतात, बोलके डोळे कोणाचंही लक्ष वेधून घेतात याची तिला कल्पना होती. आपण सुंदर आहोत, तरुण आहोत, पण विजयामध्ये आणि आपल्यात एकच फरक आहे. आपल्याला तिच्यासारखं पुढे पुढे करता येत नाही. कोणाशी बोलायचं म्हटलं की का कोण जाणे छाती धडधडायला लागते. त्यामुळे आयुष्य असंच कंटाळवाणं जात होतं. त्या रात्री भावनाला झोप आली नाही. रात्रभर मनात विजयाचेच विचार येत होते. ती दिलीपला पत्र का लिहित नाही?
अशी परक्यासारखी का वागते तेच तिला कळत नव्हतं. फोटोवरून तरी तो स्मार्ट वाटत होता. त्याच्या पत्रातल्या ओळी तिला अजून आठवत होत्या. त्यानंतर काही गोष्टी अचानक घडल्या. भावनाला सकाळी पोस्टातनं एक पत्र पोस्टमनने आणून दिलं. तिची म्हातारी मावशी हार्ट अटॅकनं वारली आणि तिची जवळजवळ 12,000 रुपयांची इस्टेट भावनाला मिळाली. भावना धावतच विजयाकडे गेली. म्हणाली, हे पत्र माहिती का कोणाचं आहे ते? तुझ्या मावशीचं असेल, विजया म्हणाली. तिला त्या पत्रात कसला इंटरेस्ट नाही हे तिच्या आवाजावरून स्पष्ट जाणवत होतं. मावशीचं नाही, मावशीच्या वकिलाचं आहे. तिची इस्टेट मला मिळाली आहे, भावनाने सांगितलं. काय म्हणतेस काय? आता विजयाला पण इंटरेस्ट यायला लागला. ती बरेच दिवसापासून आजारी होती. बीपी होतं, शुगर होती, पण एवढ्या लवकर जाईल असं वाटलं नव्हतं. अगं ही म्हातारी माणसं की मरणारच, एवढं काय वाईट वाटून घेतेस? तुला तिची इस्टेट मिळाली त्याबद्दल खरं तर तू पार्टी द्यायला हवीस. पण विजया, एवढ्या पैशाचं मी करू तरी काय? मला वाटतं देवानं तुला अजिबात डोकं दिलेलं नाही. मला जर कोणी 1 लाख रुपये दिले असते ना, तर मी एका दिवसात ते खर्च करून दाखवले असते. आता मला तो तुझा जुना डायलॉग परत ऐकू नको, नाहीतर म्हणशील पैशापेक्षा प्रेमाला महत्त्व जास्त असतं. ते ऐकताच भावनाचे डोळे नकळत दिलीपच्या फोटोकडे वळले. विजय ते बघत होती. भावनाकडे बघून हसली. म्हणाली, मला सुद्धा काल दिलीपचं पत्र आलं. त्यानं लिहिलंय की आता तो जास्त दिवस वाट बघणार नाही. त्यानं जिथं जागा घेतली आहे मला भाड्याचे पैसे देखील पाठवलेत. पुढच्या आठवड्यात मला नागपूरला बोलवलंय. भावना स्वतःला पैसे मिळाल्याचा आनंद विसरून गेली. आश्चर्याने म्हणाली, बरं झालं बाई, म्हणजे शेवटी त्यानं तुला बोलवलं म्हणायचं. तू पुढच्या आठवड्यापासून नागपूरला जाणार असशील. विजयनं ते पत्र चुरगळून कोपऱ्यात फेकून दिलं. तुला काय वाटतं, मी नागपूरला जाईल? तिथं उन्हाळ्यात कोण मरणार आहे? आणि त्याला जो पगार मिळतो त्यात आमचं काय भागेल? त्यापेक्षा मी इथेच राहते. विजय पण मला विचारतच होता लग्न करशील का म्हणून. विजय श्रीमंत आहे, दिलीपपेक्षा तो कितीतरी बरा. विजया, असं करू नकोस ग, तो तुझी वाट बघत बसेल, भावना म्हणाली. नकळत तिचे डोळे भरून आले. विजया, तू कोणत्याही परिस्थितीत नागपूरला जायला हवं, तो तुझी वाट बघत असेल. मी कोणत्याही परिस्थितीत जाणार नाही. अगं त्याला किती वाईट वाटेल याचा विचार केलास का? मी सगळा विचार केलाय. मला असं भिकाऱ्यासारखं आयुष्य नाही करायचं. त्याला जेवढा पगार मिळतो तो घरभाडं आणि किराणा मालातच संपून जाईल. मग मी नवीन साड्या कुठून आणू? हल्ली मार्केटला विमलच्या काय मस्त साड्या आल्यात. एक साडी घ्यायची म्हटली तरी 350-400 रुपये जातात. मला आठवड्यातून एकदा कुठेतरी बाहेर जेवावंसं वाटलं, एक वेळचं बिल 50-60 रुपये होतं. आपल्याला ते मिळमिळीत जेवण अजिबात आवडत नाही. मटण बिटण असल्याशिवाय जेवणात कसली मजा?
तुला काय वाटतं, दिलीप हे सगळं ॲडजस्ट करू शकेल? त्यापेक्षा ही मुंबई बरी. पण मग तू इतके दिवस त्याला फसवलंस कशाला? त्याला कितीतरी पत्र लिहिलीस. त्याच्या मनावर परिणाम झाला तर तो भलतंच काहीतरी करून बसेल. तुला त्याची फार काळजी वाटते नाही का? त्याच्याकरता तू माझ्याशी भांडतेस. त्यापेक्षा तू असं काय नाही करत? काय, माझ्याऐवजी तूच नागपूरला जा. भावना विजयाकडे नुसती बघतच बसली. तिनं विचारलं, तुला काय वेड लागलंय की काय? नाही, मी मनापासून सांगते, पण माझी एक अट आहे. तुला मावशीचे पैसे मिळणार आहेत त्यापैकी 5,000 रुपये मला दे आणि नागपूरला जा. दुसऱ्या कामाकरता आले तसं दाखव, त्याला भेट. तू दुसरा दिसायला काही वाईट नाहीस. कोणी सांगावं, एखाद्या वेळेस तू त्याला आवडलीस देखील. मी सुद्धा त्याचे विचार मनातून काढून टाकते. अगं तुम्हाला समजते तरी कोण? मी त्याला ओळखत देखील नाही. तुला जायचं असेल तर जा, नाहीतर जाऊ नकोस. पण मी काय नागपूरला जाणार नाही. भावनाचे डोळे परत नकळत दिलीपच्या फोटोकडे वळले. फोटोतले डोळे तिच्याकडे बघून हसत होते. तसा तिचा आणि दिलीपचा काही संबंध नव्हता, पण का कोण जाणे, वाटायचं याला दुःख झालं तर ते सहन करू शकणार नाही आपण. विजय तिच्याकडे बघत होती. अगं तू खरंच जा भावना, पण आधी मला माझे 5,000 रुपये दे, म्हणजे त्याचा आणि माझा संबंध संपला. त्याला भेटून परत आलीस तरी चालेल. पण बऱ्याच वेळा असं होतं की पुरुषाचा एक आधार तुटला की दुसऱ्या कोणाची तरी तो वाट बघत असतो. अशा वेळेस तू तिथे असशील तर तो तुझ्याकडे देखील आकर्षित होईल. तू सारखी त्याचा फोटो बघत असतेस. मी त्याला काही बरे वाईट बोलले की तुला सहन होत नाही. त्यावरून तुझं त्याच्यावर प्रेम आहे हे माझ्या लक्षात आलं आहे. भावनाने डोळे मिटून घेतले. डोळ्यापुढे दिलीपची मूर्ती आली. तिला वाटलं तो म्हणतोय की मला कोणीतरी मदत करा. खरं तर हा एक मूर्खपणाच होता. त्याचं दुसऱ्यावर प्रेम होतं, त्याला भेटण्यात काय अर्थ नव्हता. पण वाटत होतं एकदा भेटावं. तिने डोळे उघडले, विजयाकडे बघितलं आणि म्हणाली, तुला मनापासून असं वाटत असेल तर मी नागपूरला जायला तयार आहे. जाण्याआधी मी तुला हवे असलेले 5,000 रुपये देखील देतो.